अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दत्तगुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींचे एकत्रित रूप आहेत. त्यांच्या मंत्रांचा उच्चार करताना शरीरातील सप्तचक्रांवरती विशिष्ट कंपने निर्माण होतात. आता दत्त मंत्रामध्ये द हे बीज अक्षर आहे, तर हे दातृत्वाचं प्रतीक आहे. याचा जप केल्यानं व्यक्तीच्या स्वभावातील अहंकार कमी होऊन नम्रता येते. तर दत्तगुरु मंत्र साधना करताना तीन महत्त्वाचे जे मंत्र आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे मंत्र जाप केल्यानं तुमच्या आयुष्यात भरपूर प्रगती होऊ शकते. आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, तुमची रखडलेली कामे आहेत, घरात शांतता नाही आहे, कटकटी होत आहेत, वाद होत आहेत, तर या तिन्ही मंत्रांचा जाप तुम्ही नक्की करा आणि याचं थो फल तुम्हाला नक्की भेटेल. पण या मंत्र जप आज केला उद्या नाही असं करायचं नाही आहे. हा तुम्हाला सातत्याने मंत्र जप करायचा आहे. तर आता ते कोणते मंत्र आहेत चला जाणून घेऊया. पहिला मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त नाममंत्र. हा केवळ मंत्र नसून एक हाक आहे जी आपण आपल्या महाराजांना देतो. आता हा मंत्र कोणी करावा? ज्याच्या कुंडलीत पितृदोष आहे किंवा ज्यांच्या आयुष्यात विनाकारण अडथळे येतात त्यांनी हा जप करावा. हा जप करण्यासाठी माळेची अट नाही, परंतु जर अडथळे दूर करण्यासाठी करायचं असेल तर तुळशीच्या माळेवर जप करणे अधिक सोयीस्कर आणि श्रेयस्कर मानलं जातं. शास्त्रानुसार आपल्या पूर्वजांना गती मिळालेली नसेल तर त्यांच्या अतृप्त लहरींमुळे आपल्याला त्रास होतो आणि दत्त या शब्दातील चैतन्य या लहरींना शांत करते आणि पूर्वजांना पुढचा मार्ग दाखवते. तर फक्त फक्त आणि फक्त श्री गुरुदेव दत्त या नाममंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमचा पितृदोष पूर्णपणे नष्ट होऊ शकतो. दुसरी गोष्ट आणि दुसरा मंत्र म्हणजे दत्त गायत्री मंत्र. ओम दत्तात्रेयाय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तर याचा अर्थ असा आहे की आम्ही दत्तात्रेयांना जाणतो, आम्ही अवधूताचे ध्यान करतो, ते दत्त आमची बुद्धी सन्मार्ग सन्मार्गाकडे प्रेरित करत. तर हा मंत्र बुद्धी आणि ज्ञान वाढवणारा आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि निर्णय क्षमता वाढवण्यासाठी हा मंत्र अगदी उत्तम आहे. तुमच्या मनाची द्विधा परिस्थिती असते किंवा तुमची मुलं स्कूलमध्ये जास्त हुशार नसतील किंवा बुद्धी जास्त तल्लख नसेल, त्यांना पटकन गोष्टी लक्षात येत नसतील, तर हा मंत्र जाप केल्याने बुद्धी आणि ज्ञान वाढते आणि एकदम बुद्धी तल्लीन होऊन जाते आणि जी विचार करण्याची तुमची द्विधा मनस्थिती असते ती राहत नाही. तुम्ही पूर्णपणे एकाग्र मनाने निर्णय घेऊ शकता.
तर हा मंत्र जाप कधी करावा? सूर्योदयाच्या वेळी सूर्यासमोर उभे राहून किंवा बसून हा मंत्र एकवीस वेळा जरी म्हटलास तरी त्याचं तेज प्राप्त होतं. आता एकवीस वेळा म्हणा किंवा तुम्ही एक माळ जप जरी केला या मंत्राचा तरी चालतो. एक एक मंत्र जाप एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा हा जाप. तिसरा मंत्र म्हणजे श्री अनुसुयातनय मंत्र, आर्थिक समृद्धीसाठी. तर हा मंत्र कोणता आहे? ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. तर हा दशाक्षरी मंत्र म्हणला तर भगवंताच्या रूपाचे आणि ऐश्वर्याचे वर्णन यात येते. हा मंत्र भक्ती आणि मुक्ती सोबतच शक्ती म्हणजे आर्थिक बळ देणारा मंत्र आहे. पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून उत्तरेकडे तोंड करून स्फटिक माळेवरती जप केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते आणि कर्जातून मुक्ती होते. तर असे हे तीन मंत्र आहेत जे तुम्हाला मंत्र जाप केल्यामुळं ते अत्यंत फलदायी ठरणार आहेत. पण हा मंत्र जाप जो आहे तो तुम्हाला सातत्याने करत राहायचा आहे. आता मंत्र जपाचे फळ, मानसिक आरोग्य. आजच्या धावपळीच्या युगात माणसामध्ये डिप्रेशन किंवा अँझायटी म्हणजे खूप डोकं शांत न राहणं, तर या गोष्टी कमी करण्यासाठी दत्तनामाचा जप एखाद्या औषधाप्रमाणे काम करतो. संरक्षण कवच. दत्तगुरू हे विष्णू रूप असल्याने ते भक्तांचे रक्षण करतात. दररोज जप करणाऱ्या व्यक्तीभोवती एक सकारात्मक ऊर्जावलय तयार होते. दररोज जप करणं म्हणजे फक्त नामस्मरण करणं नाही, तर पूर्णपणे आपल्या आपण आपल्या गुरूंना समर्पित होऊन त्यांचा नामजप करणं म्हणजे जप करणं. तुम्ही फक्त नामस्मरण केलं आणि मन कुठेतरी दुसरीकडेच भटकतंय तर ते असं नाही, पूर्णपणे तुम्ही त्याच्यामध्ये विलीन झाला पाहिजे. कोणाला रात्रीची स्वप्न वाईट येतात आणि भीती वाटते, तर भीतीदायक स्वप्न पडत असतील तर झोपण्यापूर्वी श्री गुरुदेव दत्त जप केल्यानं शांत झोप लागते. आता मंत्र जपाची योग्य पद्धत काय आहे? तर केवळ तोंडातून शब्द बाहेर पडणं म्हणजे जप नाही, तर शांत जागा निवडायची आहे तुम्हाला, शक्य असल्यास देवासमोर किंवा एकांतात बसायचं आहे. आणि बसताना नेहमी तुम्हाला जमिनीवरती बसायचं नाही आहे, नेहमी बसताना आसन घ्यायचं आहे, मग ते लोकरीचं किंवा कुश आसन वापरा. जमिनीला स्पर्श करणं टाळायचं आहे, जेणेकरून ऊर्जा जी काही आहे ती आपली जमिनीत जाणार नाही. श्वास आत घेताना गुरुदेव आणि बाहेर सोडताना दत्त असे मनात म्हटल्यास जपाची एकाग्रता अजूनही जास्त वाढते. आता मंत्रजाप करताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकल्प करणं. जपाच्या सुरुवातीला आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे, म्हणजेच संकल्प करायचा आहे. गुरूंसमोर तुमच्या मनात जे काही आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. उदाहरणार्थ, माझी आर्थिक अडचण दूर होऊ द्यात. आता तुम्हाला कोणतीही अडचण असू द्या, कोणतीही अडचण असू द्या, तुमच्या घरामध्ये काही अडथळे येत असतील किंवा घरामध्ये कटकटी असतील, सतत भांडणं होत असतील, वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, तर ते तुम्हाला सगळं दत्तगुरू महाराजांसमोर सगळं सांगायचं आहे आणि संकल्प करूनच मग जपाची सुरुवात करायची आहे.
तर हा मंत्र तुम्ही गुरुवारी जेव्हा करता तेव्हा जास्त विशेष सेवा करता त्याची, तेव्हा तो जास्त तुम्हाला फलदायी ठरतो. कारण गुरुवार हा आपला दत्तगुरूंचा आणि स्वामी महाराजांचा दिवस आहे. गुरुवारी दत्तगुरूंच्या चरणी हळद आणि केशर अर्पण करायचं आहे. दत्त बावन्नी किंवा दत्त कवच यांचे वाचन करायचे आहे आणि मंत्राचा जप करताना समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही नामस्मरण करत असाल तर तुम्हाला तुळशीलाही दिवा लावायचा आहे. तुमच्या चौकटीसमोर उंबरठ्याच्या तिथेही तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि घराचा आपला दरवाजा जो आहे तो उघडा ठेवून मंत्र जाप करायचा आहे. जरी तुम्ही दत्त बावन्नी किंवा दत्त कवच यांचे वाचन करत असाल तरी सुद्धा तुम्हाला हेच करायचं आहे. आणि बसण्यापूर्वी तुम्हाला स्वामींना, दत्त महाराजांना मुजरा करायचा आहे. तुमच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत, तुम्ही ज्या काही चुका केलेल्या आहेत त्याबद्दल तुम्हाला त्यांची क्षमा मागायची आहे. आणि इथून पुढे त्या चुका तुमच्याकडे तुमच्याकडून होऊ देऊ नका किंवा त्या चुका माझ्याकडून घडू देऊ नका, याबद्दल तुम्हाला स्वामींशी बोलायचं आहे, दत्तगुरु महाराजांशी बोलायचं आहे. आणि मग तुमच्या मंत्रजापाला किंवा तुम्ही जे काही वाचन करणार आहे त्या गोष्टीला सुरुवात करायची आहे. तर <clears throat> मंत्र किती वेळा म्हणता यापेक्षा तो किती भावपूर्ण म्हणता याला दत्त संप्रदायात जास्त महत्त्व मानलं आहे. तर तुम्ही मंत्र कितीही वेळा म्हणा, तुम्ही एक वेळा म्हणा, दोन वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा, त्या गोष्टीला अर्थ नाही आहे. पण तो तुम्ही किती श्रद्धे म्हणता किंवा किती म भाव.
तुम्हाला शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर किंवा सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी मंत्रजप करायचा आहे हा. तर आपले दत्तगुरू हे स्मृतगामी आहेत, म्हणजेच केवळ स्मरण केल्यानेही ते प्रसन्न होतात. तर वरपासूनच जपाला सुरुवात करा.
आजपासून.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.